जालन्यातील खरपुडी येथील सिडको प्रकल्पाला स्थानिक शेतकऱ्यांचा विरोध. सिडकोनं व्यापाऱ्यांच्या जमिनीला अधिकचा मोबदला दिला असून शेतकऱ्यांना जमिनीला कमी मोबदला दिल्याचा शेतकऱ्यांचा आरोप. सर्व शेतकऱ्यांना समान मोबदला देण्याची शेतकऱ्यांची मागणी. जालन्यातील खरपुडी येथील होणाऱ्या सिडको प्रकल्पाला आता स्थानिक शेतकऱ्यांनी विरोध दर्शवलाय. सिडकोमधील संपादित होणाऱ्या सर्व शेतकऱ्यांना समान मोबदला देण्याची मागणी शेतकऱ्यांनी जिल्हा अधिकाऱ्यांकडे केली आहे. जालन्यातील खरपुडे इथं होत असलेल्या सिडको प्रकल्पामध्ये काही शेतकऱ्यांना वाढीव मोबदला मिळत असून काही शेतकऱ्यांना अल्प मोबदला देण्यात येत असल्याचा आरोप करत आज खरपुडी येथील शेतकऱ्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर मोर्चा काढलाय. दरम्यान सिडकोनं व्यापाऱ्यांना अधिकचा मोबदला दिला असून स्थानिक शेतकऱ्यांना मात्र कमी मोबदला दिल्याचा आरोप यावेळी शेतकऱ्यांनी केलाय. तर आम्हाला समान मोबदला मिळाला नाही तर आम्ही देखील आमच्या जमिनी सिडकोला देणार नसल्याचा इशारा यावेळी शेतकऱ्यांनी दिलाय.
सर, खरपुडी येथील सर्व शेतकऱ्यांनी तुम्ही आज जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेतलेली, नेमकी काय निवेदन दिलेलं आहे आणि काय मागण्या आहेत?
या प्रकल्पामध्ये शेतकऱ्यावर सरासर अन्याय होत आहे. हा प्रकल्प केवळ शेतकऱ्यांचा नुकसान होण्यासाठी शासनाला आणि व्यापाऱ्यांचा फायदा होण्यासाठी राबवला आहे. या प्रकल्पामध्ये